वाघमारे साहेबांसोबत काम करताना माझ्या एक लक्षात आलं की समजा एखाद्या फाईलवर सही झालेली असली आणि आपण तो एक शासन निर्णय सहीसाठी घेऊन गेलो, तर ते बोटानं प्रत्येक वाक्यांवर असा हात फिरवतात आणि पूर्वीचं आणि हे बरोबर आहे काय चेक करतात. ही त्यांची सावधता मला खूप आवडली. याला आवाज नाही, वाचकांनी ऐक वाचावे.
पाणी घ्यायसाठी आली, विसरून गेली.